काय होतंय रडाय?
ते बघा ना तुझ्याकडे.
इकडे बघ पिवड्या, ती अशीच करते, तिला वाटते माझी गाडी नेतोय काय की, जावा तिकडं.
अहो ती.
बसतोय की आम्ही म्हणलं नाही बसायचं.
तर इकडं बघा मित्रांनो,
होय पूजा,
हा,
तर पूजेला बोलवलं होतं इकडं मी.
बसतोय की
तर कशासाठी बोलवलंय काय ते विषय तुम्हाला सांगतो.
म्हणलं नाही लय बसायचं.
ए पोर, ए इकडं बघ.
तुम्ही मला कधी बोलवलंय? कधी बोलवलंय? पूजाला मी बोलवलंय, डायरेक्ट बोलवलंय.
तर कशामुळं सांगतो विषय काय आहे की पूजा, तो सकाळचा व्हिडिओ बघितला माझा, काय आहे त्याच्यात?
हा, बघितलं की बघितलं.
हे दातच काढायचे, या दोघींची तसली सवय, दातच काढायचं नुसतं.
अहो तुमच्यामुळे दात काढायची बारी येते माहितीये का आम्हाला.
बघा युट्यूब फॅमिली म्हणते दोघांच्या बायका दात काढतात ह्यांना का.
येड्यात ना रडला तरी नाव ठेवतात, दात काढलं तरी नाव ठेवतात, नाही
मग रडायचं का परत?
व्हिडिओ मध्ये काय होतं सकाळच्या माझ्या?
आलं तरी.
की या गाडीला काय बसवायचं माग दुधा नाही, मला
इथे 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 नीट
अगं तुझा व्हिडिओ तुझा व्हिडिओ बनवताना असते ना, तुला लय हसायला असतं.
नाही माहिती.
आम्ही आम्ही तरी कंट्रोल केलं.
हसायचं नाही, मी सिरियसली बोलतोय. मी आज दाजीला कॉल केलता आणि तुला सांगतोय, तुला सांगतोय मी.
हा सिरियसली.
इकडे बघ, तुला कधी व्हॅन मध्ये बसले होते?
हा,
व्हॅन मध्ये,
कशा
कसलं?
व्हॅन म्हणजे मोठ्या लोकांसाठी असते, त्यामध्ये दिवाण, संडासची सोय, फॅन, परत त्याला टीव्ही, एसी समजा असतं.
अहो ती ह्याला असतं, लॉजवर असतं तसल्या, काय म्हणतात रूम मध्ये.
चार रूम मध्ये नाही येड पडती, त्या ह्याच्यात असतंय
मग
अहो तसं म्हणताय.
गाडी, चार चाकी गाडी सुद्धा असतंय ते एसी.
एसी वय
जी कलाकार लोक असतात ना, मोठी नेते लोक, फॅन लोक. आता मनोज जरांगेसाठी व्हॅन दिलती, कशी होती आतमध्ये सारी सुविधा, तसली व्हॅन त्यात कधी झोपली का तू? आता तुला पांडूनी कधी नेलं की या गाडीत तू कधी झोपून गेली का सुखाने? गेली का सुखाने झोपून?
नाही.
मग ती तुझ्या नशिबात मी दिवस आणणार आहे
हा ना
की कसं की आतापर्यंत पूजा कधी झोपून गेलेली नाही की या गाडीत. तर एक माझ्यामुळं आज ती तुम्हाला सांगतो झोपून कशी जाणार. ज्या वेळेला मी गाडीला टप माग बनवेन त्यावेळेला हे पिवडीला घेऊन मस्त पैकी झोपायचं,
हा
झोपायचं गाडीत झोपाय जाते का?
झोपून जायचं, किती पण लांबचा प्रवास कर म्हणायचं, बिनधास्तपणे झोपायचं.
पोरे सकाळी ते पॅन्ट धुवून टाक,
काय
कुठले?
तिथं अडकून ठेवली.
जमतंय का?
जमतंय जमतंय.
बरं मी सांगेन तेवढं करायचं काम. आता मी आज दाजी संग काय बोललो ते मित्रांनो तुम्हाला सांगतो मी.
हा काय
ऐ तेवढं हा तसलं पुई पुई वाजू नका इथं.
पूजा झोपली रे लेकरांना आता.
इकडं बघ, ती गाडी तर देईन का मला तशी करायची मला देईन का?
काय माहित नाही मला.
हा मग तुला सांगतो तेवढं काम तो करायचं.
काय
ती काय गाडी नाही दिली तरी काय ती काय गाडी गळ्याला बांधून झोपणार नाही किंवा चावी गळ्यात बांधून झोपणार नाही. मी ऐ
काका नाही मी, काका नाही मी आहे.
तो पूजाला कॉल करायचा,
हा नका काय सांगू.
अहो ते दुपारी व्हिडिओ बघितला मी आणि नेमका प्रियंका ताईंचा खरंच कॉल आला की म्हणलं आता खरंच यांनी निरोप पोहोचवतात का काय करतात काय व्हिडिओ बघून झाला आणि तुमचा फोन आला.
मी फोन केलता.
तिकडं बघ, पांड्या झोपला की या गाडीची चावी कुठं ठेवतो तेवढं ध्यानात ठेवायचं
हा अहो गाडीची चाबी दारापाशीच असते.
असते ना. हा शाबास, बघितले का?
हा पोचवला का नाही निरोप आणखीन काय?
तर मी आल्यानंतर तुला कॉल केला की गाडीची चावी, किया गाडीची चावी वरनं
हा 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 वर नसतीच, खाली असते हॉलमध्ये.
मला द्यायची.
हॉलमध्ये आपल्या दाराच्या कडेला धरली जागा.
माझं मी त्याची गाडी रातच कशी गायब करायची आणि तिला पिकअपच्या रूपात कशी माघारी आणायची ती माझं मी बघतो.
हा
तू फक्त चावी काढून द्यायचं काम करायचं.
देते की घराच्या बाहेर काढून नाही झालं.
ती काय करतोय इथं येऊन राहायचं. पिकअप मध्ये झोपाय तुला भेटतंय की अडपाट
अहो, मला नाही झोपायचं.
नाही झोपायचं.
येडपट का म्हणताय हो तसं?
अरे येडे, तू सुद्धा कटवून जाते चार गाडीत.
जातीच की आधी येडे आणि येडपट.
मित्रांनो, चार चाकी गाडीमध्ये बसल्यानंतर माणूस कंटाळून जातो माग बसून बसून शिटाव. माणसाला वाटतं अंग टाकावं. आणि ह्या किया गाडीला मी व्हॅन गाडी बनवतोय. आणि तुम्हाला सांगतो, व्हॅन गाडी बनवल्यानंतर प्रियंका ही लेकरं घेऊन बिंदासपणे झोपणार. जेव्हा आम्ही उठून उठा कुलूप काढीन तेव्हाच बाहेर निघायचं.
म्हणजे आज ही होऊ द्या
अहो
तसं बनवतोच आहे मी त्याला टेम्पोचं टप.
दमछाके.
किया गाडीला मॉडीफाय बनवण्यासाठी मी आज एका मित्राला कॉल केलता. तो मित्र म्हणला, सोमनाथ सर बिंदास आणा, तुमच्याकडे पैसे घेणार कमीच मापात, भांडवलाचं घेऊन फक्त काय होईल खर्च, बाकी समजा टप फिप ती पिशवी ठेवायचं ती अडकवाय समजा आतमध्ये करून देतोय. तर किया गाडीची चावी काढून द्यायचं काम पूजा करते या. आणि बाकीचं गाडी कशी पहाटे न्यायची नाही सपना तुम्हाला सांगतो.
तो तुम्हाला शिवाय देते दलिद्रण्यासारखे.
पिकअप दिसलं. आणि आज मी दाजींना कॉल केलता.
लोक आपल्याला म्हणलं नाही, आपल्याला शिव्या देतात, येड म्हणतात. ही जात्यात सगळ्यांची चेष्टा करा, त्यांना करमण्यासारखं व्हिडिओ बनवतात आणि घ्यायचंय की
प्रियंका, ए सोरे, जाणून घे.
ए दाजीला कॉल केलता आज मी.
आणि मस्त आम्हाला नाव ठेवतात हसतात म्हणून.
दाजीने व्हिडिओ बघितला मित्रांनो. दाजी टेन्शन मध्ये, सोमाचा कॉल आता येईन मग येईन येतोय, काट फुटलं दाजीच्या अंगावर. आणि माझा नुकताच कॉल गेला, दाजी ताईकडे देतात, ताई मायाकडे देतात. दाजीला मी सांगितलं, दाजीला म्हणलं आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला दाजी? दाजी म्हणलं बघितला की बाबा.
ए,
तर म्हणलं ती काय असेल ते तुम्ही मिठो मिठो करा, की या गाडीची वाटणी करायची म्हणलं. दाजी म्हणलं सोमा मी काय म्हणतोय, चांगल्या गाडीच नको वाटोळ कराय, मी गाई विकतो आणि तुला डुग्या घेऊन देतो बारका, मग तीन चाकाचं डुगडुग आणि दोन दिवस तुझ्यासाठी दूध गोळा करायला पण येतो, पण ह्या काय भानगडी मला पाड नको, मला काय ते व्हायचं नाही.
डुगडुग
मी म्हणलं दाजी मला काय सांगायचं नाही, मेवण्यासाठी तुम्हाला करायला लागतं या,
ही बघा की खाली.
हे खाली बघा की.
मला किया गाडी द्यायला लागते घेऊन, त्यात निमा हिस्सा माझा लावायला लागतोय.
दाजे म्हणलं अवघड आहे डोक्या बाहेरची, तुला टमटम घेऊन देतो बारका डोग्या, पण ह्या काय भानगडी मला काय पाड नको. आणि उद्याच्याला गाडी घेतली आणि पांडू कुठे गेला चार चौघात, माणसं म्हणतात लका कसली गाडी केली पांडुरंग सर, ह्याच तुम्हाला लाज वाटते ना. पट्ट्या सांगतोय तेव्हा पण औषध सरळ म्हणायची ही गाडी दोघात आहे म्हणायचं, ही मागची बाजू भावाची ही टप आणि मोरली बाजू व्ही आय पी ही माझी या,
काय हो?
भारी मस्त.
कळलं का?
हा चांगली आयडिया.
हा, सकाळी पण बरं का पूजा, मला अशा जांभळ्या येत होत्या म्हणून खाली माझ्या हाताने करत होते.
व्ही I P जागा पुढली लोकांना म्हणायचं मागचं तुम्ही विचार करणार, पुढं फक्त बघा तुम्हाला काय करायचंय. वाटणे झाली म्हणा ती दोघात आहे म्हणायचं, तुम्ही काय लय टेन्शन घेऊ नका, मी पुढं असतोय ते मागचं त्याचं. कुठं न्यायची चौकात न्यायची, इकडं तिकडं बाडी फिडी करायची, इकडे घर खर्च वरच्या वर निघेल की तुम्हाला सांग नाही. पण माझं तुम्हाला सांगतो डोकं फास्ट चलतं, पण ही डोकी बंद करतात माझी. हे
चॅप्टर म्हणून व्हिडिओ बनवता आणि म्हणता रागात मी बोलतोय ना, आम्हाला तुमच्यामुळे खावा ना खावा लागतं.
कोणाचं खाता?
एवढं मला सांग मग
अहो असतात कशाला कशाला पश्चाताप होतोय, कोणी काय का म्हणा.
आज पाच किलोमीटर जरी नेलं मित्रांनो, आज त्यामध्ये सिमेंट टाकलं आणि पाच किलोमीटर जरी वीस पोती पोचवली तरी तीन हजार रुपये कुठंच गेलं नाही, मरण नाही.
खोटं खोटं रागाचं करता.
माझं मी लगा जगतोय कसं जगून द्याय नाहीत मला. फक्त तुम्ही काय करा मित्रांनो, सपोर्टिंग करा. पूजाला असं सांगितलंय, जरी त्यांनी ना कबुलीला आला तरी ती झोपल्यानंतर गाडी झोपून झोपून किती दिवस झोपन, दोन तीन चार दिवस झोपन, परत तर घरात झोपन का की या गाडी चावी मी आलो हिने रिंग दिली की वरनं टाकायची, माझं मी बरोबर ती पिकअप आणून जागेवर लावतो. काय आता गाडी ती ती ही करायचं फिरायचा, दोघं तिघं सागरला झोपीन त्यात, ते बावड्याचा काय भरोसा नाही.
सागर सहित न्यायची गाडी.
सागरला म्हणतो धरला आता टप,
सागर सहित
सागर सकटच नेतो गाडी, टप आणतो बनवून.
अख्खी माणसं बसते.
तिथली सुद्धा गल्लीतली म्हणली पाहिजे लयच भारी मोडीफाय गाडी केली, असं मॉडेल नाही. पिकअप कुणी आणलं रे, कोणाचं पिकअप लावलंय, आपलीच म्हणायचं, ओळख नाही का. तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, भूक लय लागली मला, खाऊ द्या काहीतरी.
हा
सकाळपासून
तर पूजा आलती, तिला सविस्तर बोललोय गाडीबद्दल. आणि इकडं तुम्हाला सांगतो मस्त बघ ह्यांनी आज
खाऊन पिऊन झालंय.
समजा झालंय खाऊन पिऊन, मच्छी बनवली होती इकडं.
लय दिवसात ना आणलं होतं, लय दिवसात ना आणलं होतं.
आ काय
हे काय हे खायला तुमचं खाज, तुमचं खाज.
हा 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 अहो काय माझं मरानाच या. आणि इकडं राधू पण खणखण येतोय. इकडं आईला टीव्ही लावून दिली, मालिका बघत बसली. बघितलं तिकडं आप्पा आहेत, इकडं आई आहे. नुसतं कालवा कालवा डोकं बधीर करून टाकतात.
त्याला सोडवा यायचं ना वा त्याला.
कोणाला? पूजाला घेऊन जाता तुम्ही?
हा.
बरं जावा.
का तर सकाळी उठत नाही लवकर, ह्याला शाळेत जावं.
रावा की मग इथं समधी कशाला जाताय आणि काय करताय. शंभूला बोलून घ्या इकडं, मासं केलेत म्हणावं जेवायला इकडे ये. जावा शंभूला एक घेऊन.
बोला ती ऋषी येईल तिथं.
मग आता मग आता जाऊन स्वयंपाक करायचा का?
नाही आहे स्वयंपाक.
मग त्या डब्यात घालून ने त्या दोघांना, दोघांना ने, ऋषीला ने, त्याला पण ने.
तिला ये सोडवायला बरं का, साडे नऊ वाजता ये सोडवायला.
पिवड्या.
चल पोरे.
जा झोपून आता गेले गेले झोपून आता झोपीला आली आहे.
घे. काय घ्यायचं?
आणि ह्याच्यात कोण झोपलंय?
ती आहे की पिशवी.
इकडं कोण झोपलंय बघू द्या मला. काय लय कालो मित्रांनो, इथं डुग्या मावा लय कालो कालो नुसतं ध्यान, डोकं नुसतं बधीर होऊन जाते बा, काय सुचत नाही. चला राधूचं मस्त पैकी प्रोजेक्ट मी बनवलाय, तर ती त्या सामान थोडं आणण्यासाठी मी चाललोय
कोणाला?
तिकडं वरती या बनवलंय. जसं ही कपाट आहे तसंच टाका ती पण बनवलंय मी. त्याला अजून बाकीचं काम करायचं मला, तर चालू मी आता दुकानला सामान घेऊन येतो. राधू मी चाललोय गपचूप, का राधू लगेच पुढं. लय हुशार आहे माझा बाब्या. उद्या ती शाळेत आहे ना मित्रांनो, तसलं प्रदर्शन म्हणजे लास्ट दिवस आहे, कुणी कुणी पुष्टापासून काय काय बनवलंय ते आहे, तर ते बघण्यासाठी गपला का तुला मिसने काय सांगितलं बनवून आणाय मला लवकर सांग.
छोट एवढं सगळं.
मिसला कॉल करीन ना, खोटं बोललं उगाच तिला बनवायला लागलं म्हणून तू पण लगेच सांगायला तुझ्या मिसचं नाव. ग्रुपला मेसेज पडतोय. हा दाताचे गोळी आहे तिथं. आणि संध्याकाळ झाली मस्त पैकी असं वातावरण आहे बघितलं. आणि ही आपली बिल्डिंग राहतो. चल राहतो.